Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
जांभूळ तोडण्यासाठी गेलेल्या चौदा वर्षे बालकाचा मृत्यू. कोलवड गावालगतच्या शेतात घडली घटना. जांभळे तोडत असताना तुटली फांदी. जांभूळ तोडण्यासाठी झाडावर चढलेल्या चौदा वर्षीय मुलाचा जमिनीवर कोसळून मृत्यू झाल्याची घटना BULDHANA शहराला लागून असलेल्या कोलवड येथे काल बारा जूनला सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. शुभम गजानन गवई असे मृतक बालकाचे नाव असून तो काल सायंकाळी गावाला लागून असलेल्या एका शेतात जांभूळ खाण्यासाठी गेला व जांभळाच्या झाडावर चढून तो जांभूळ तोडण्याचा प्रयत्न करत असताना झाडाची फांदी तुटली व शुभम खाली पडला. यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही बाब लक्षात आल्यावर परिसरातील लोकांनी शुभमला तात्काळ BULDHANA येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात आणले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी शुभमला मृत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. शुभमच्या मृत्यूमुळे कोलवड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.